श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ दत्तभक्तांच्या नित्यपठणातील आणि पारायणातील आहे. हा ग्रंथ दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप व महाप्रसादिक वरद ग्रंथ आहे. या ग्रंथातील काही अध्याय हे विशिष्ट कामनापूर्ती होण्यासाठी वाचले जातात. अचानक एखादे संकट उभे राहिल्यास श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे भक्तीने मनपूर्वक पठण केल्यास संकट दूर होते, असा अनेकांचा अनुभव आहे. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरवेथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोणी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याच्या भुवनी, तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियसा. गुरु भक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियसा. तया सायन देव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो वंशवशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोणी श्री गुरुचे वचन, सायन देव विप्रकरी नमन, माथा ठेवूनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदागोचर तुझा महिमा, विश्वव्यापक तूच होशी, ब्रह्मा विष्णू व्योमकेसी, धरिला वेश तू मानुसी, भक्तजन तारावया, तुझा महिमा वर्णायासी, शक्ती कैसी आम्हासी, मागे न एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती, वंश पारंपारी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती, ऐसी विनंती करुणी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महाक्रूर असे, प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलवितसे मज आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैसे आपणासी. संतोषनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुल्या हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणून या, भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे. संतोषनी प्रिय भावे, पुनरपी पाठविला आम्हापासी, जवरी तू परतो येसी, असो माझी भरवसी. तुव्हा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी, निज भक्त आमुचा तू होशी, पारंपर वंशवंशी, अखिल अभिष्ट तू पावशी, वाढेल संतती तुझी बहुत.
तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधून निघे सायन देव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होत झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुशी ध्यातसे. कोप आली या अळंब्यासी केवी स्पर्श अग्निसी. श्री गुरुकृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची या पिलियांसी सर्प तो कवणे परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. हा एका दे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय जासी कलिकाळाचे भय नाही. ज्यांच्या हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैसे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परितो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही हृदय ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊन परियसी प्राणांतक वेतेसी. कष्ट तसे तयवेळी स्मरण असे नसे काही. म्हणे शास्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही. विप्र एक आपणासी स्मरण झाले तयेवेळी. धावत गेला ब्राह्मणांजवळी लोळत असे चरण कमळी. म्हणे स्वामी तुझी माझा येथे पाजारिले कवनी. जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तयेवेळी. संतोषनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र. गंगा तीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखून या श्री गुरुसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकून श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविन देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धारवया सागरासी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्त वत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी प्रभावेसी. संतोषनी विनयेसी श्री गुरु म्हणती तयवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी ती मस्तके भाक देती तयेवेळी. ऐसे परी संतोषनी श्री गुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्य समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हायसी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांग गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारुण सांगे नामकरणीस.
पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुणी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती व्याख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासनम सायंदेव वर प्रदानम चतुर्दशाध्याय. श्री गुरु दत्तात्रय मस्तुते. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.
ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. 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 ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय सुख समृद्धी लाभो नमः.